नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी साईनाथ गंदीगुडे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण महत्त्वाचे पर्यावरणीय कायदे आणि धोरण हे आज आपण पाहणार आहोत. तर यामध्ये आपल्याला पहिल्यांदा जो कायदा आहे तो म्हणजे जलप्रदूषण नियंत्रण कायदा. हा जो कायदा आहे एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये अंमलात आला. त्यानंतर दुसरा आहे हवा प्रदूषण नियंत्रण कायदा. हा जो कायदा आहे तो एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये तयार झालेला आहे. यानंतर तिसरा आहे पर्यावरण संरक्षण कायदा. पर्यावरण संरक्षण कायदा आहे एकोणीसशे शहाऐंशीमध्ये सुरू झालेला आहे. त्यानंतर वन्यजीव संरक्षण कायदा. वन्यजीव संरक्षण कायदा आहे एकोणीसशे बहात्तरमध्ये. त्यानंतर वन संरक्षण अधिनियम. वन संरक्षण अधिनियम आहे एकोणीसशे ऐंशी. त्यानंतर जैवविविधता कायदा, तर हा कायदा दोन हजार दोनमध्ये चालू झालेला आहे. यानंतर आता आपल्याला पाहायचं आहे की राष्ट्रीय लवाद कायदा. राष्ट्रीय लवाद कायदा आहे दोन हजार दहाचा. त्यानंतर आता आपल्याला पाहायचं आहे की राष्ट्रीय प्राणी क्रूरता अधिनियम. तर राष्ट्रीय प्राणी क्रूरता अधिनियम हा कायदा आहे एकोणीसशे साठचा. त्यानंतर आता आपल्याला पाहायचं आहे की राष्ट्रीय वन धोरण. आता राष्ट्रीय वन धोरण आहे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालचा. त्यानंतर राष्ट्रीय पर्यावरण धोरण. राष्ट्रीय पर्यावरण धोरण आहे दोन हजार सहा साली सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आता आपल्याला आज एक महत्त्वाचा जो धोरण आहे तो म्हणजे राष्ट्रीय जलधोरण. राष्ट्रीय जलधोरणाची सुरुवात झालेली आहे दोन हजार दोनपासून. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण काही महत्त्वपूर्ण पर्यावरणीय कायदे आणि धोरणे आणि त्यांचे इसवी सन आपण पाहिलेलो आहोत. तर नक्की हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा. धन्यवाद.